Rahaupdatenews.
Chalisgaon शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी शहरातील घाट रोड, दर्गा परिसर, हुडको परिसर, घाट रोड, सिग्नल चौक, मालेगाव बायपास येथील प्रशासनास न जुमानणाऱ्या शासकीय जागेवर अतिक्रमण करून अवैध दारू, गांजा, आकडे, मटका चालवणारे अवैध ठिकाणे, त्यात टपऱ्या, हॉटेल, झोपड्या असे 11 ठिकाणांवर नगरपालिका प्रशासन व पोलिसांच्या संयुक्त कारवाईत जेसीबीने नष्ट केले. नागरिकांना पोलिसांनी विनंती केली आहे की आपणास असे ठिकाणे माहीत असल्यास तात्काळ पोलीस प्रशासनास कळवावीत. आपले नाव गोपनीय राहील. शहरातील या कामगिरीने नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.